बघा, आम्ही गेले 40 वर्षापासून नेरूळमध्ये काम करत आलेले. गेले 25 वर्ष लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवून आम्हाला नगरसेवक म्हणून निवडून दिलेले आहेत. आम्ही सामाजिक काम असेल, सार्वजनिक काम असेल, शैक्षणिक काम असेल, धार्मिक काम असेल, कल्चरल काम असेल, संसारिक काम असेल, सर्व कामामध्ये त्यांनी भाग घेतलेले आहेत. आपण कुठल्याही कामामध्ये कमी पडलेला नाही आहे. आमची प्रभागामध्ये सुंदर एक हॉस्पिटलचे निर्माण आम्ही केलेले आहेत. आज दर दिवस मीनाताई ठाकरे हॉस्पिटल, आज हजारो संख्येने तिथे पेशंट येतात, ते आम्ही लोकांसाठी केलेले आहेत. आणि माझ्या प्रभागामध्ये 3 AC hall, म्हणजे एका हॉलमध्ये 3 फ्लोअरची AC hall बांधलेले आहेत. त्याचा उपयोगसुद्धा पब्लिक घेतात. सिनियर सिटीजन हॉल असेल आणि II सोसायटीचे छोटा मोठा काम असेल, गटर असेल, वॉटर मीटर गटर, हे महापालिकेचे पहिलं काम असतं.
सर,
रूपमध्ये ज्या लोकांना मदत करायचं ते मी करत आलेले आहेत. धार्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा आम्ही काम मोठा शनी मंदिर जैसं एक भव्य मंदिराचे आपण निर्माण करून ते नवी मुंबईचे जे भक्तजन आहेत त्यांना देवपर्यंत पूजा करण्यासाठी सेवा करण्याचे उपलब्ध पण करून दिलेले आहेत. आज हजारो संख्येने लोक येतात. आज सिद्धिविनायकनंतर सर्व पक्ष जास्ती लोक येत असेल, 6 से 7 हजार लोक शनिवारी ते शनी मंदिर येतात. आणि आपण कुठल्याही कामामध्ये कुठल्याही त्याच्यामध्ये कमी पडलेला नाही आहे. आता आमची मेन मुद्दा आहे की येणाऱ्या दिवसमध्ये नवी मुंबईचे विकास कसा होईल, नवी मुंबईचे भ्रष्टाचार कसा थांबेल. आता आपल्याला माहिती आहे की दोन पक्षाची कॉम्पिटिशन चालू आहे फक्त पैशामध्ये. आपल्याला माहिती आहे, आपण नाव घेणं गरज नाही आहे. फक्त पैसे फेकतात, करोडो रुपयाचे ते आता बोली लावतात. ते लोक लोकांना पैशाचे आमिष देऊन मतं घ्यायचा प्रयत्न करतात. आम्ही मतदार बंधूंना माझ्या विनंती आहे, त्याच्या पैशाला बली ना पडता योग्य व्यक्ती योग्य वेळेला कामाला येणार. सार्वजनिक काम असेल, धार्मिक काम असेल, शैक्षणिक काम असेल, सांस्कृतिक काम असेल, सांसारिक काम असेल, नवी मुंबईचे विकास करण्याचे काम असेल, त्याच्यासाठी जो मदत करू शकतो आणि समाजामध्ये त्याच्या काहीतरी स्टेटस आहे असं लोकांना निवडून द्यावा आणि पैशामध्ये बली पडू नये लोक आणि भ्रष्टाचार कुठेतरी थांबवा आणि येणाऱ्या दिवसमध्ये महापालिकामध्ये चांगले एक हॉस्पिटल व्हावा. आज हार्ट पेशंटसाठी महापालिकेकडे कुठलं सुविधा नाही आहे, किडनी पेशंटसाठी कुठल्याही सुविधा नाही आहे. आज आपला भारत देशामध्ये कॅन्सरचे प्रमाण वाढत गेलेले आहेत. आता काही वर्षात 20-25 वर्षानंतर घराघरामध्ये कॅन्सर होण्याची शक्यता आहे. त्याच्यासाठी नवी मुंबईमध्ये मोठं एक कॅन्सर हॉस्पिटल आणि जनरल हॉस्पिटल, सर्व सुविधा लोकांना भेटेल, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
सर, प्रभागाचे सगळे समस्या सुटलेल्या आहेत.
बघा, बीजेपीची सत्ता कधी महापालिकेत आलेलं नाही आहे. हे सर्व दल बदलू लोक आहे. 6-6 महिन्याने पक्ष बदलतात. याच्याकडे कुठलेही प्रिन्सिपल नाही आहे. 6-6 महिना, 7-7 महिने पक्ष बदलतात. एक पक्ष इथे, एक पक्ष इथे. काय विधानसभेला एक पक्ष आहे, काय लोकसभेला एक पक्ष आहे, काय कॉर्पोरेशनला एक पक्ष आहे. त्याच्याकडे हितिक नाही आहे. ते लोक 6-6 महिन्याने, एक एक वर्षाने पक्ष बदलणार. काय समाजाचे उद्धार करणार, काय नवी मुंबई महापालिकेचे उद्धार करणार, काय जनताचे उद्धार करणार, तुम्ही सांगा ना. आता फक्त पैशाचे खेळ आहे, दुसरं काय नाही आहे. कुठल्याही इथे विकास बीजेपीच्या म्हणून कसे विकास झालेला नाही आहे. आता बीजेपी झालेले आहेत, काल दुसरं काय भेटला तिथे जाईल तिथे. आता इथे फक्त फक्त पैसे व्यवहार चालू आहे, दुसरं कुठलाही विकास करणार नाही आहे. हे आल्यानंतर नवी मुंबई लुटण्याशिवाय लोक काय करणार नाही आहे, हे लोकांना दिसून येतात.
निवडून आले.
आता तुम्हाला मी सर्व सांगितलं, लोकांना काय घर बांधून देऊ शकत नाही. आपलं काम आहे, सामाजिक काम आहे, शैक्षणिक काम आहे. लोकांना छोटं मोठं जो अडचण असतात, पोलीस स्टेशन असेल, हॉस्पिटल असेल, स्कूल ॲडमिशन असेल आणि आता पूर्ण आमच्याकडे रिडेव्हलपमेंटचे काम सुरुवात झालेले आहेत. आता रिडेव्हलपमेंटमध्ये काय काय सोसायटीला काय काय अडचण आहे, आपण त्यांना काय मदत करू शकतो आणि इथे काय विकास आपण करू शकतो. खोटं आश्वासन देऊन मग आम्हाला मोदी व्हायचं नाही आहे. पूर्ण लोकांना आश्वासन द्यायचं, फिर लोकांना वेठीत धरायचं. धर्माच्या नावाने आम्हाला मतं मागायच्या नाही आहे. आम्हाला सामाजिक कामामध्ये आपण काय काम करू शकतो लोकांची. आमची पहिल्यापासून स्लोगन आहे, सर्व धर्म समभाव. सर्व जाती, सर्व धर्म, सर्व प्रांत लोकांना एकत्र घेऊन काम करायचं आहे. ही आमची ध्येय धोरण आहे. आम्ही खोटं बोलणार नाही. आणि नवी मुंबई विकास काँग्रेसने केलेले आहेत, नवी मुंबई काँग्रेसने बनवले आहेत, देशाला आझादी काँग्रेसने दिलेले आहेत. आणि कुठले संस्थान असेल हिंदुस्थानमध्ये बीजेपीने कुठले बनवले नाही. बीजेपीने फक्त विकायचे काम केलेले आहेत, देश बर्बाद करण्याचे काम केलेले आहेत. दुसरं काम बीजेपीने केलेलं नाही आहे. और बीजेपी कुठलाही विकास करू शकत नाही, फक्त पैसे व्यवहार करू शकतो, पक्ष तोडू शकतो, इतकं आहे. काँग्रेसला बीजेपी संपू शकत नाही आहे. ठीक आहे, नवी मुंबईच्या लोकांनी कोणी शिंदे गटने घेतला, कोणी बीजेपीने घेतला, ठीक आहे, लोक लालचने जातात. मी गेले 45 वर्षापासून काँग्रेसचे काम करतो, निष्ठावंत काँग्रेस म्हणून काम केलं आहे. मला पण ऑफर होत होता, लेकिन आम्ही पक्ष बदलणार नाही. बाप एकही असतो, बाप बदलणार कधी जनताच्या सेवा करू शकत नाही. फक्त पैसे कमवण्यासाठी काही लोक इलेक्शन लढतात असे दिसून येतात.
सर, मतदारांना काय आवाहन कराल?
प्रभाग क्रमांक 21 मध्ये मतदारांना काय आव्हान?
मी अख्खा नवी मुंबईच्या जनतांना आवाहन करतो, आम्ही नवी मुंबईचे आहे सर्व नाही की तुम्ही योग्य व्यक्ती योग्य व्यक्तीला निवडा, त्याच्यामध्ये तुम्ही पक्ष बघायचा विषय नाही आहे. कॉर्पोरेशन म्हणजे लोकल काम आहे, त्याच्यामध्ये पक्षाचे महत्त्व नाही आहे. जे ते मनुष्य काम करेल का, उद्या काय विकास करू शकतो, याच्यासाठी असा माणसांना निवडा आणि जास्तीत जास्त लोकांना संपर्क होत राहणार. बघा, कॉर्पोरेशनमध्ये काय काम असतो लोकांची? हॉस्पिटल, छोटं मोठं छोटं मोठं काम असतो, वॉटर मीटर, गटर. आता बघा, आता 4-5 वर्षांनी नवी मुंबईचा चेहरा बदलणार आहे, सर्व जगा रिडेव्हलपमेंट होणार आहे सर्व. आता काय 3 मालाचे बिल्डिंग, 4 मालाचे बिल्डिंग, लिफ्ट टिफ्ट नाही आहे. आता 4-5 वर्षांनी पूर्ण नवी मुंबई बदलणार आहे. त्यासाठी आपण भरपूर काम करण्याचे मोका आहे. नवी मुंबई सुंदर राहावा, करप्शन मुक्त व्हावा, असं ईश्वराचरणी, शनीश्वराचरणी प्रार्थना आहे.
ओके.